गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव तालुक्यातील नवेगाव बांधच्या इंदिरानगर येथे एका पशुपालकाच्या गोठ्यात वाघानं हल्ला चढवून 2 बोकड व एका शेळीचा फडशा पाडलाय. या घटनेमुळे नवेगाव बांधसह परिसरात दहशतीचं वातावरण निर्माण झालंय. या घटनेत पशुपालक विकास कांबळे यांचे जवळपास 20,000 रुपयांचं आर्थिक नुकसान झालंय. नवेगाव बांधच्या इंदिरानगर प्रभाग क्रमांक 4 येथील रहिवासी नामे विकास आनंदराव कांबळे या पशुपालकानं नेहमीप्रमाणे घरालगतच्या गोठ्यात जनावरं बांधून ठेवली होती. मात्र मध्यरात्री वन्यप्राणी वाघानं गोठ्यात प्रवेश करून 2 बोकड व एका शेळीचा अशा 3 पाळीव जनावरांचा फडशा पाडलाय. या घटनेमुळे नवेगाव बांधसह परिसरात दहशतीचं वातावरण निर्माण झालंय. वन विभागानं हिंस्र वन्य प्राण्यांचे बंदोबस्त करावे अशी मागणी गावकऱ्यांनी केली आहे. त्याचप्रमाणे पीडित पाळीव पशुपालकाला नवेगाव बांध वन विभागाकडून आर्थिक मदत देण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 Taas, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.